दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अठरा जून रोजी न्यायालयीन कामकाज सुरू असताना मोठ्या आवाजात आणि कर्णकर्कश डीजे वाजवणाऱ्या आयशर चारशे सात वाहनामुळे शांतता भंगली. न्यायालयाच्या सूचनेनंतर ड्युटीवरील police नाईक कल्पना पवार यांनी तात्काळ कारवाई करत police पथकासह घटनास्थळी धाव घेतली. वाहन क्रमांक एम एच शून्य सहा ए क्यू नव्वद शहाण्णव या डीजे वाहनाचा चालक योगेश्वर ज्ञानेश्वर वारुळे व एकतीस राहणार खडक माळेगाव याच्याकडे कोणत्याही प्रकारची परवानगी नसतानाही बेकायदेशीररित्या डीजे वाजवत असल्याचं यावेळी स्पष्ट झालं. त्याच्या विरोधात निफाड police स्टेशनमध्ये भारतीय दंडसंहिता आणि महाराष्ट्र police कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणि अखेर एकोणावीस जून रोजी प्रथम वर्ग न्यायिक दंडाधिकारी शुभदा एस सुक्रे यांनी आरोपीस एक हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास आठ दिवस साधी कैद अशी शिक्षा सुनावली. आरोपीच्या वतीने वकील प्रियंका कदम यांनी काम पाहिलं. सार्वजनिक शांतता भंग करणाऱ्या घटनांना आता कडक शिक्षेची चौकट होणार, police प्रशासनाचा इशारा आहे. कोणतीही सार्वजनिक साऊंड सिस्टीम वापरण्यापूर्वी शासनाची अनिवार्य परवानगी घ्या, अन्यथा कठोर कारवाईला तयार राहा, असंही सांगण्यात आलंय. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.